तर हे नॉर्मली मी गोव्याला गेलो ना तेव्हा अशा प्रकारचं दाखवून मासे ऑर्डर करता येतात. आपण बघ चणक तिकडे जिताडा घेतलेला तर ते दाखवतात मासे असे रिअल, नंतर आपण ऑर्डर करू शकतो. तिकडे अंडीवाले लॉबस्टर आहे बघा, खेकडा केवढा मोठा आहे मसाल्यामधला. आणि हे तिसऱ्यांच्या खुबे होतात ना, खुबेवडी.
खूप बेवडी.
थाळीमध्ये सगळे पदार्थ सर्व झालेले आहेत. या टेस्ट करायला. आता लसूणचा काहीतरी अजून एक असतो काहीतरी वेगळं,
लसूण भाजलेले लसूण तुम्ही जेव्हा ऍड करतात भातासोबत, जेव्हा तुम्ही तिरफळ करी एक साईडमध्ये आपण लोणचं कसं घेतात तसं लसूण घ्यायचं.
तसंच लसूणचं भाजलं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलोय मुंबईमध्ये, आता आहोत ऑगस्ट क्रांती मैदानच्या जवळपासचं लोकेशन हे ग्रँट रोड. आणि इकडे पूर्वी आमचं येणं जाणं खूप व्हायचं, तर वर्षा पण इकडे कामानिमित्त होती पूर्वी. तर आज मुलांना सुट्टी आहे, तर सुट्टीनिमित्त आम्ही फिरायला आलोय. त्याच्या अगोदर इकडे हॉटेल आहे खूप फेमस, मासळी हॉटेल, जे GSB आणि सारस्वत पद्धतीचं जेवण सर्व करतात. त्यांचं हे नवीनच एक हॉटेल सुरू झालेलं आहे इकडे. त्यांचं एक ऑलरेडी हॉटेल वरळीला आहे जे खूप फेमस आहे. तिकडे भरपूर सारे ॲक्टर्स वगैरे जेवायला जातात, क्रिकेटर जेवायला जातात, बरेच जण तिकडे पॉलिटिशियन पण तिकडे जेवायला जातात. खास करून खूप असा फेमस सारस्वत पद्धतीचा जेवण त्यांच्याकडे मिळतं, ते सर्व करतात. आणि नावारूपास आलेला खूप असा ब्रँड बनलेला, भरपूर साऱ्या न्यूजपेपरमध्ये त्यांचा लेख पण त्यांचे आलेले आहेत. आणि जे त्यांचे ते फूड आहे सर्व करतात ते स्पेशल आणि युनिक आहे. खूप कमी असे हॉटेल आहेत जे एकदम ओरिजिनल मँगलोरियन आणि GSB पद्धतीचं सारस्वत पद्धतीचं जेवण ते सर्व करतात. तर आम्ही आज त्यांच्या हॉटेलला व्हिजिट करणार आहोत. हे नेमकं लोकेशन कुठे आहे ते पण समजून घेऊया. आणि रहदारीचा रस्ता आहे, वर्दळीचा रस्ता आहे पूर्ण हा. वरती थोडासा हिल स्टेशन टाईप असा रस्ता आहे. वरती पुढे गेलो की आपण हँगिंग गार्डन जायला पण रस्ता आहे. इकडे समोर बघायला तुम्हाला मासळी सी फूड रेस्टॉरंट दिसेल. आणि हा खाली असा गेलो की आपण ग्रँट रोड स्टेशन साईडला आपण जातो. तर इकडे बऱ्याच दिवसानंतर आम्ही आलोय आणि खरी मुंबई जी जुनी मुंबई तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि मुलं खूप एन्जॉय करणार आहेत. प्रयत्न खुश ना? तर चला जाऊया आपण पटकन आणि कसं जेवण आहे काय ते सगळं बघून घेऊ आणि माहिती पण घेऊ त्यांच्याकडून की हे आता हॉटेल सुरू झालं आहे तर नेमकं काय काय ते सर्व करतात. हे बघा, आणि एकदम कॉर्नरलाच आहे, लोकेशन एकदम इझी आहे. आणि तुम्हाला इकडे पोचायला आणखीन एक इझी रूट तो म्हणजे आपला कोस्टल रूट. त्या कोस्टल रूटने तुम्ही सरळ याल तर तुम्हाला इथे कनेक्टिव्हिटी आहे. असं लोकेशन मॅप वगैरे सगळं मी देणार आहे. तर चला आतमध्ये जाऊया पहिला. इकडे अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. इकडे आहेत काही खवय्ये, वरती पण आहे ना. हे बघा इकडे छान आहे, वरती होडी लावली, इकडे इंटिरियर पण मस्त केलंय. नाही चला वरती बघूया. वरती दगड वगैरे पण मस्त इकडे बनवलेत, लावले. वरती आलोय आणि वरती पण अशा प्रकारची सिटिंग अरेंजमेंट आहे. सायलेंटमध्ये म्युझिक लावलंय, AC थंडगार हवा आणि असे टेबल आहेत आणि इथून व्ह्यू दिसतोय खाली. केम्प्स कॉर्नर बोलतात, तर केम्प्स कॉर्नरच्या इकडचं हे फेमस लोकेशन. इकडे बसूया.
सोलकडी थंडगार.
मस्त ऊन पडतंय आणि थंड थंड गार सोलकढी खूप भारी वाटते एकदम.
यांचं मासळीचं हे मासळी सीफूड रेस्टॉरंट यांचं हे मेनू कार्ड आहे. प्रत्येकाच्या हॉटेलचं एक मेनू कार्ड पण एक काहीतरी त्याच्या स्पेशालिटी असते.
हे घे.
छान त्यांनी बनवलंय आणि इकडे त्यांनी आहे ना त्याची माहिती दिली पूर्ण. हे सूपमध्ये पण कुळीत सार, खेकडा soup, mix sea food soup, chicken Konkani soup, Malvani mutton soup असे हे त्यांचे रेट्स पण इकडे दिलेत. आणि हे जे मेनू आहेत ना ते त्यांचे स्पेशल आहेत. स्टार्टरमध्ये बघा क्रिस्पी बोंबील फ्राय, बांगडा फ्राय आणि मुर्दुशा काने फ्राय, क्रिस्पी माखूळ, खेकडा लॉलीपॉप, इकडे भरलेले बोंबील पापलेट फ्राय वगैरे सगळं आहे. स्पेशल स्टार्टर्स पण आहेत. खुब्बेवडी, तर हे खुब्बेवडी पण मिळतात इकडे यांच्याकडे. आणि कोळंबी लसूण फ्राय, सिझलिंग पापलेट कडंब, भुजणे, जम्बो सीफूड व्हरायटी आहे, जम्बो खेकडा, जम्बो पापलेट.
जम्बो खेकडा,
तर हे स्टार्टरमधले काही आयटम आहेत आणि तुम्ही मेन कोर्समध्ये पण हे घेऊ शकता. किवी मोजिटो, ओके, हा पीचचा आहे ना? Okay, peach Ice tea आणि हे मोजिटो आहे, हे किवीचं आहे, किवी मोजिटो.
ice tea. हां
हे बघ मोजिटो, मोजिटो किवीचं तुला आवडतं ना?
बघ, टेस्ट करून बघ
टेस्ट करून बघ.
कसं आहे हे बघ.
हे आपण सगळ्यांनी ट्राय करूया आता. भरपूर एवढं पिणार नाही ते.
हे ट्राय कर, हे ट्राय कर. क्वांटिटी मोठी असते.
हा, खूप मोठे मोठे ग्लास असे भरून येतात. हे मोजिटो पण मिळते त्यांच्याकडे कोल्ड ड्रिंक्स मध्ये.
कसं आहे, आवडलं?
सुरमई ना हे?
केळी पानाची
सुरमई, ओके. तर हे आपण ट्राय करणार आहोत. आणि हे ते काय?
ही आहे खुब्बेवडी.
खुब्बेवडी. अच्छा, हे खुब्बेवडी आहे.
खुब्बेवडी तिसऱ्याची टिक्की बनवली.
अच्छा, तिसरे असतात त्यांची टिक्की बनवलेली असते. तर हे काहीतरी नवीन असणार आहे, ट्रेडिशनल डिश आहे, जुनी एकदम अशी रेसिपी आहे ही.
आणि हे खूपच आपलं ट्रेडिशनल डिश आहे, एकदम जुनं पद्धती आहे खुब्बेवडी.
आपण नक्की ट्राय करूया. हे आहे ना खुब्बे जास्त करून तिसरे ह्याला आवडतात प्रज्ञूला, तर हे आम्ही आज ट्राय करणार आहोत.
प्रज्ञूला आवडतात.
आणि मध्ये हे असे दिसतात ते पूर्ण खुब्बे ना, खुब्बे बोलतात, आम्ही ह्यांना तिसऱ्या बोलतो, शिंपल्या पण काही जण बोलतात, वेगवेगळी नाव आहेत. या साईडला नवीन एक अजून डिश मागितली आम्ही, क्रॅब.
प्रिपरेशन मध्ये क्रॅब आहे,
ग्रीन प्रिपरेशन मध्ये क्रॅब आहे, ग्रीन मसालावाला. आणि हे सारस्वत पद्धतीचं GSB पद्धतीचं बनवलंय मसाला. हे केळीच्या पानातलं काहीतरी वेगळं आहे.
केळीच्या पानात.
हे फ्राय केलेलं असतं, म्हणजे फक्त वाफवलेलं नाहीये. सुरमई मोठा पीस आहे, एक नंबर. वा, केळीच्या पानातला फ्लेवरच वेगळा असणार आहे. खेकडा केवढा मोठा आहे मसाल्यामधला. आणि हे तिसऱ्यांचं खुबे होतात ना, खुबेवडी.
खुब्बेवडी.
अशी खुबेवडी यांच्याकडची स्पेशल डिश आहे स्टार्टरमध्ये.
सोबत
मसाल्यामध्ये कमाल आहे.
खाऊन बघ प्रज्ञू, पप्पाला टेस्ट सांग कशी.
चटणी पण यांची स्पेशल आहे. ग्रेव्हीवाला एकदम मसाले मारून दिलाय. केवढा मोठा खेकडा कोणाला पाहिजे? मोठा क्रॅब.
मस्त ना?
<laughs>
प्रज्ञू खुश झाला.
फ्रेश एकदम आहे चटणी. टेस्ट करून सांगा तुम्ही आता.
वडी वडी छान आहे.
तिसऱ्यांची वडी ही खुबे वडी.
दुसऱ्यांची वडी मस्त ना प्रज्ञू?
प्रज्ञूला ते खुबे वडी कशी लागते बघ त्याला विचारते.
त्याला आवडले, आवडीने खातो तो.
हा ना, अंजू टेस्ट कर, सुरमई टेस्ट कर.
मस्त आहे.
सुरमई ट्राय करतो मी. कांदा आणि पूर्ण इथे सगळं तसा मसाला केलाय. वा,
काय फ्लेवर आहे ना, एक नंबर.
सुरमईचा जो ओरिजिनल आणि हे फ्रेशनेस असतो तो येतोय.
रुमाईची टेस्ट एवढी भारी आहे ना, ते केळीच्या पानामध्ये भाजलेलं, त्याचा फ्लेवर पूर्ण त्याच्यामध्ये मस्त, खूप छान लागते, भारी टेस्ट आहे.
हा, केळीच्या पानातला फ्लेवर वेगळाच लागतोय, मस्त लागतोय. जास्त हेवी पण नाही, मी स्टार्टर असं केलंय, नॉर्मलच आहे.
हो
तर हे ट्राय करायसाठी खास करून म्हटलं आपण मागवूया हे.
चला,
मसाला नुसता एकदम भारी,
किती टेस्टी आहे ना,
त्यांच्या मसाल्यात कमाल आहे.
मस्त आहे. मस्त.
चटणी ट्राय करतो, चटणी पण भारी आहे त्यांची.
मस्त, मला आवडलं.
त्याच्यामध्ये मोठा पीस आहे शिंपलीचा आणि मध्ये दिलाय, साईडला आतमध्ये पण आहे मसाल्यामध्ये.
मध्ये दिलंय. हा
आणि तो वेगळा काहीतरी, मी असा हा पहिल्यांदा काहीतरी ट्राय केला मेनू. त्यांचे मेनू पण काय काय युनिक आहेत, म्हणजे बाकीच्या हॉटेलला तुम्हाला असं नाही मिळणार. मसाल्याची कमाल आहे, जास्त असं तिखट पण नाही आहे आणि ते मग कमी तिखट पण नाही, मिड रेंज असं मिडमध्येच छान असा त्यांचा थोडासा स्वीटिशपणा पण येतोय मध्ये मध्ये जेवताना खाताना मसाल्यात.
नाही, तुला आवडला?
इकडे या साईडला या बाजूला कस्टमर बसलेत, त्यांना त्यांनी इकडे लॉबस्टर आणि मासे दाखवले लाईव्ह फ्रेश कसे असतात. एवढी मोठी लॉबस्टर आहे आणि इकडे टायगर प्रॉन्स आहे, इकडे रेनवे आहेत आणि इकडे पूर्ण हा कलेट मासा मोठा, एवढे फ्रेश मासे ताजे ताजे दाखवतात. आणि खेकडा इकडे केवढा मोठा खेकडा बघा.
खेकडा बघ केवढा आहे.
तर हे नॉर्मली मी गोव्याला गेलो ना तेव्हा अशा प्रकारचं दाखवून मासे ऑर्डर करता येतात. आपण बघ चणक तिकडे जिताडा घेतलेला तर ते दाखवतात मासे रिअल, नंतर आपण ऑर्डर करू शकतो. तिकडे अंडीवाले लॉबस्टर आहे बघा, लॉबस्टर. तर हे पण तुम्हाला स्टार्टरमध्ये नाही, यांचे सुक्क ग्रेव्हीमध्ये तुम्हाला ऑर्डर करता येतील. Thank you हा, thank you दिखाया. लाईव्ह बघून तुम्हाला ऑर्डर करता येईल. जबरदस्त केवढा मोठा खेकडा आहे. आणि
खेकडा खायचं म्हटलं ना तर दोन्ही हात खराब करावेच लागतात.
हा गावाला आपण खातो ना नॉर्मली ते खेकडे केवढे भरलेले असतात,
हो हो,
साईज मोठी आहे पण
हा बघ खेकडा.
खेकडा मासे एकदम भारी लागतोय.
खेकडा खाताना हा दोन्ही हात यूज करायला लागतात, एका हाताचं काम नाही.
ग्रेव्ही सोबत छान लागतं.
ग्रेव्हीसोबत मस्त लागतंय. आमच्या इकडे स्टार्टर चालू होता, ऑलमोस्ट बऱ्यापैकी फिनिश झालाय. मेन कोर्स ऑर्डर करायचा आहे. इकडे आज खवय्ये भरपूर सारे खाली टेबल्स फुल आहेत, वरती पण काही येत आहेत. इकडचे या हॉटेलचे मालक आहेत राजेश नायक. तर त्यांच्यासोबत आपण थोडक्यात त्यांच्या ह्या हॉटेलबद्दल, GSB फूडबद्दल, कारवारी पद्धतीचं जेवण, कोकणी पद्धतीचं जे एक तो त्या टच आहे सी फूड, त्याच्याबद्दल हे GSB पद्धतीचं जेवण जे तुमचं सारस्वत पद्धतीचं जेवण आहे त्याच्यामध्ये असं वेगळं काय आहे, त्याबद्दल मसाले किंवा त्याची हिस्ट्री थोडक्यात, तर ते तुम्ही सांगितलं तर आपले जे काही मंडळी व्हिडिओ बघतात, जे खवय्ये आहेत, जे हा व्हिडिओ बघून या ठिकाणी येतील, तर त्यांना असं वेगळं स्पेशल काय बघायला मिळेल किंवा खायला मिळणार आहे असं?
GSB आणि सारस्वत पद्धतीचं म्हणजे GSB म्हणजे गौड सारस्वत ब्राह्मण आणि बाकी सारस्वत स्टाईलचे पण आमच्याकडे पदार्थ आहेत.
ब्राह्मण, ओके. ओके.
केळीच्या पानातली सुरमई दिली, मग नंतर खुबेवडी घेतली तुम्ही.
हां हां. खुबे वडे घेतलेले.
खुबेवडी हा म्हणजे म्हणजे आमच्या घरात, आमच्या कोकणामध्ये किंवा आम्ही कारवार आणि त्या गोव्यामध्ये, त्या कोकण, पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये, कोस्टल पट्ट्यामध्ये म्हणजे आता ही एक जुनी, एक जुना, फार जुना आयटम आहे हा, जो सगळ्यांच्या घरामध्ये बनायचा.
कारवार साईडचा, हां. कोस्टल पट्ट्यामध्ये, हां. बनायचा.
आणि आता तो आयटम कधी पण रेस्टॉरंटमध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
मिळत नाही. ओके.
आमच्याकडे सोडून तुम्ही कुठेही शोधलात तर हा आयटम तुम्हाला नाही मिळणार. आणि आमची ती ग्रीन प्रिपरेशन जी आहे ती ग्रीन प्रिपरेशन पण आमची तुम्ही खाल्ली असेल तर ती त्यामध्ये मसाले आमचे जे घरी बनवलेले मसाले आहेत आणि आम्ही एन्शियंट रेसिपी आहे जी आता जास्त करून कोण बनवत नाहीत, ते आम्ही इथे लोकांना सर्व करायचा प्रयत्न केला आहे.
मसाले त्यामध्ये वरून, हां. अच्छा. ओके. सर्व करतात. बरोबर.
तुम्हाला आवडेल ही आमची.
नाही, छान वाटलं. आम्ही टेस्ट केल्यानंतरच म्हटलं तुमच्यासोबत एक बाईट घेऊया.
हां, हे रेस्टॉरंट आम्ही आता नवीन
तुम्हाला बघितलं इकडे, म्हटलं नवीन सुरू केलं, एक महिना झालाय ना काहीतरी?
सुरू केलं आहे आणि आम्हाला फार इथे ह्याला रिस्पॉन्स खूपच मिळालेला आहे.
रिस्पॉन्स चांगला आलाय.
कारवारी स्टाईल फन्ना करी म्हणून आहे आमच्याकडे.
फन्ना करी, हां.
हां, फन्ना करी, ती फन्ना करी तुम्ही घ्या, तुमच्या आवडीच्या माश्यामध्ये घ्या आणि तिरफळ करी पण घ्या आणि त्यासोबत तुम्ही भात घ्या, राईस घ्या आणि आपल्याकडे पातळ पोळे म्हणून आहेत ते पण घ्या तुम्ही, त्यासोबत पण खाऊ शकता.
ओके. अच्छा. भात घ्यायचा, ओके. अच्छा.
तुम्ही खाऊन आम्हाला रिव्ह्यू द्या.
ओके. नक्की त्याचा रिव्ह्यू देऊ आम्ही. हे तर फिनिश झालंय आणि एकदम असं हेवी पण नाही वाटत आहे की बऱ्याच वेळेस आपण हॉटेलला गेल्यानंतर असं भरल्या भरल्यासारखं वाटतं, मग आता मेन कोर्समध्ये काय आहे आणि काय, पण हे कम्प्लीट आहे म्हणजे असं. तर मंडळी या साईडला आपल्याला मेन कोर्समध्ये मेनू आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुरमईची करी आहे, त्रिफळा करी आहे जी खास करून कारवारी पद्धतीची आहे. आणि इकडे आहे याच्यामध्ये त्रिफळा ॲड केले, बघा त्रिफळा आहेत, तर ते ह्यांची स्पेशालिटी आहे. आणि इकडे आहे ते
पापलेट कारवारी फन्ना करी.
कारवारी फन्ना करी.
पापलेटचं आहे आणि ग्रेव्ही आहे ती. आणि या साईडला बघाल तर हे कोळंबीचं सुक्का आहे,
कोळंबी सुकं GSB पद्धतीने बनवलेलं
GSB पद्धतीने बनवलंय ना. तर हे यांचं स्पेशल आहे इथला.
स्पेशल आयटम.
तर याच्यामध्ये यांचे जे मसाले आहेत, जे ग्रेव्ही बनवले, ते बनवण्याची पद्धत.
ते हे मेन जे पद्धत आहे याची कोकोनट अनियनचं प्रिपरेशन आहे.
हा, ओके, कोकोनट आणि ऑनियनचं प्रिपरेशन.
कोकोनट बेस्ड मसाला आहे ते.
अच्छा, आणि लसूण पण आहे, लसूण असते, हिंग असतं.
लसूण असते, हिंग असते, मग त्यामध्ये ऑनियन आणि कोकोनट प्रॉमिनंट आहे, ते मेन इन्ग्रेडियंट आहे त्याच्याशी मेन ते मसाला तयार होतो GSB पद्धतीचा.
अच्छा, मेन इन्ग्रेडियंट आहे. okay okay okay. आणि हे तुम्ही बोललात ना ऑइल आणि ते कोकोनट ऑइल आणि हा,
हे जे ऑइल आहे हे कोकोनट ऑइल आहे आणि हे हिंगाचं पाणी आहे, हिंग असतं त्याचं पाणी आहे.
ओके ओके, अच्छा,
तर ते हे जे आपली तिरफळ करी असते, ही तिरफळ करी आहे.
हा, इकडे त्रिफळ करी आहे.
तर हे तिरफळ म्हणजे एक सेचवान पेपर, तर त्या पेपरचं एक बिटर आणि पिंजंट टेस्ट असतं त्याला.
हा, अच्छा अच्छा,
तर लोकांचं कसं असतं का कोणाला ते पिंजंट टेस्ट आवडतं आणि दुसऱ्यांचं काही काही लोकांचं असं तर त्याला मेलो डाऊन पाहिजे, थोडं कमी त्याला पिंजंट टेस्ट पाहिजे.
बरोबर. मग ते हे आपण ऍड केलं.
तर हे जर आपण ॲड केलं कोकोनट ऑइल आणि हे हिंगाचं पाणी ॲड केल्यानंतर ते एकतर फ्लेवर येणार तुम्हाला, कोकोनट आणि हिंगचा फ्लेवर येणार आणि प्लस ते जे पिंजंट फ्लेवर आहे ते थोडं मेलो डाऊन होतं आणि आणि एक रिच फ्लेवर डेव्हलप होतो.
ओके ओके, बरोबर बरोबर, हा, अच्छा, त्याच्यासाठी हे आपल्याला असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, रिच फ्लेवर येतो. ओके, तर ह्या गोष्टी जाणून घेऊन नंतर त्या गोष्टीच्या टेस्ट करायच्या, बघायच्या, ह्या गोष्टीमध्ये वेगळा आनंद आहे. म्हणजे जे खवय्ये आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणचे सी फूड किंवा फूड टेस्ट करतात, त्यांच्यासाठी एक मेजवानी आणि एक पर्वणी असू शकते. तर तो कोणी असा जे नवनवीन ठिकाणचे फूड ट्राय करणार असाल तर त्यांच्यासाठी एक बेस्ट लोकेशन आहे ना.
बेस्ट लोकेशन आणि जास्त करून ह्याच्यामध्ये आमची जे बनवायची जे रेसिपी पद्धत आहे त्यामध्ये एक्स्ट्रा मसाले किंवा एक्स्ट्रा ऑइल, तसं काहीच तुम्हाला यामध्ये तुम्हाला दिसायला भेटणार नाही.
हा, असं खूप स्पायसी पण काही नसतो, मिळणार नाही. हा हा, नाही, आम्ही आता हे स्टार्टरमध्ये पण घेतले ना, एवढं असं काय एकदम हेवी नाही वाटलं आणि असं ऑइली पण नाही वाटलं आणि एकदम पण तिखट नाही वाटलं काय.
एकदम फ्लेवरफुल आहे आणि तुम्हाला it won't hit your palate की तुम्हाला ते एक जे झणझणीत जे टेस्ट येते तसं नाही, पण येट फ्लेवरफुल आहे ते.
हो, बरोबर बरोबर, ते आम्हाला जाणवलंय. हो, तसं नाही आहे ते, फ्लेवरफुल आहे, फ्लेवरफुल आहे. आम्ही ते तिसऱ्या वडे घेतल्या पण ना, जे खुबे वडी बोलतात.
तिसऱ्या जे आहे ना सर, ते GSB पद्धतीमध्ये मग सांगू शकता तर एक प्रॉमिनंट डिश आहे का सगळे GSB त्यांना एक क्लॅम्स तिसऱ्या तर पाहिजेच, फिक्स आहे.
हा, डिश आहे, तिसऱ्या पाहिजेत. हा, फिक्स आहे. हा, आणि प्रॉन्स, हा
आणि तुम्ही आणि प्रॉन्स आणि एक सुरमई बांगडा आणि ही तिरफळ करी
फिक्स आहे ते. तिरफळ करी, एक कारवारी करी आहे, तिरफळ करी आहे असं.
आणि तिरफळ करी.
आणि हे GSB म्हणजे आपण असं तिन्ही गोष्टी ज्यांच्या इथल्या स्पेशल आहेत त्या ऑर्डर केल्यात. आणि इकडे भात पण ऑर्डर केलाय, भात पण आहे. हे तुम्ही असं अलाकार्टमध्ये पण ऑर्डर करतात आपण, हे थाळी पण आहे आणि अलाकार्ट पण आहे.
येस, आलाकार्टमध्ये पण थाळी पण आहे आणि आलाकार्टमध्ये पण तुम्ही सेपरेटली ऑर्डर करू शकता.
हा, तुमच्या आवडीप्रमाणे.
येस.
तर आता ह्याच्यामध्ये अजून एक मी तुमच्याबद्दल ऐकलं होतं की काही लसूणचं काहीतरी अजून एक असतो काहीतरी वेगळं.
लसूण, भाजलेले लसूण तुम्ही जेव्हा ॲड करतात भातासोबत, जेव्हा तुम्ही तिरफळ करी आणि भातासोबत जेव्हा तुम्ही करीबरोबर खातात, एक साईडमध्ये आपण लोणचं कसं घेतात तसं लसूण घ्यायचं, तर त्याचं एक चव आहे त्याची वेगळी येणार तुम्हाला.
हां हां, तसंच लसूणचं भाजलं आपल्याला ते मिळेल का? आपण ते मागवूया का इकडे असेल तर आपल्याकडे?
तर आता मी तुम्हाला ते लसूण, भाजलेलं लसूण आणून देतो, ते तुम्ही भातसोबत जेव्हा तुम्ही भात खाणार तेव्हा तुम्ही खाऊ शकता.
हा बघा असेल तर. हा, कारण मी बघितलं कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघितलं, ते पण असतं तुमच्याकडे काहीतरी.
येस.
या साईडला आता आम्हाला त्यांनी लसूण फ्राय करून आणले असते, ही तेलामध्ये फ्राय केलेली असते. तर हे पण जेवणासोबत आपल्याला खायला एक वेगळा फ्लेवर येईल, भातासोबत चांगले लागते.
भातासोबत तुम्हाला, हां, फक्त त्याच्यावर तुम्हाला ॲड करायचं.
ओके, ॲड करायचं सगळं. इकडे करी आपल्याला सर्व केले कारवारी पद्धतीची आणि खास करून तिरफळ करी. त्याच्यामधले कारवारीमधले हे पापलेट आहेत असे पीस, ते साईडला सर्व करतात. आम्ही इकडे अला कार्ट वेगवेगळे मेनू ट्राय केलेत, ऑर्डर केलेत. तर इकडे थाळीमध्ये असं कम्प्लीट तुम्हाला ती थाळी होऊन जाईल. म्हणजे इकडे कोळंबी आहे, इकडे या साईडला पापलेट आहे, तुम्ही पाहिजे तर सुरमई ऑर्डर करू शकता, तिसरे ऑर्डर करू शकता, खेकड्यामध्ये काही ट्राय करू शकता. वेगवेगळे मासे तुम्हाला ह्या फ्लेवरमध्ये पण ऑर्डर करता येतील या थाळीमध्ये अला कार्ट. तर हे भारी वाटलं की तुम्हाला थाळी नको असेल तर इकडे मेनू ट्राय करायचे असतील, टेस्ट करायचे असतील ते पण करता येईल तुम्हाला. थाळीमध्ये सगळे पदार्थ सर्व झालेले आहेत. या टेस्ट करायला आता सगळ्यात पहिलं का हे सुक्कं केलंय, म्हणजे GSB पद्धतीने सुक्कं बनवलंय कोळंबीचं.
मस्त आहे. कोळंबी.
कोळंबी सुक्कं कसं आहे, त्यामध्ये खोबरं आणि कांदा आणि लसूण आणि असं मिरची वगैरे मिक्स करून
मस्त. छान छान केलं, टेस्ट एक नंबर आहे.
टेस्ट छान आहे.
हो.
प्रज्ञोत तिकडे त्याला पण थाळी भरले. असं आम्ही अलाकार्ट ऑर्डर केलंय आणि हे मग थाळीमध्ये सगळ्यांना सर्व केल्यानंतर ते पदार्थ चाखण्याची मजा येते. म्हणजे सगळे पदार्थ आपल्याला ट्राय करता येतात. हे GSB सुक्का पद्धतीने बनवलं एकदम, ते बघूया. वा, कोळंबीचा पीस पण मोठा आहे,
भाकरी आहे.
खोबऱ्याचा फ्लेवर येतो याच्यामध्ये. सोबत लसूण पण दिले आपण, हे चपाती सोबत पण खाऊ शकतो आणि कुरकुरीत क्रंची लसूण आहे.
लसूण मस्त वाटतं.
हो. हम्म.
लसूणसोबत खाऊन बघ,
तेलामध्ये मस्त फ्राय केले ना, कुरकुरीत झालं, छान लागतं.
कुरकुरीत एकदम क्रंची. हे तुम्ही भातासोबत पण खाऊ शकतात, पण त्यांनी आम्हाला असं पण सांगितलं तुम्ही असं पण ट्राय करा ग्रेव्ही सोबत. त्रिफळावाली ग्रेव्ही हीच आहे ना सुरमईची, ते बघूया ट्राय करून.
हो. सुरमई.
वेगळं आहे बघा. कोकण पट्ट्यात कोस्ट साईडला मासे आपण खातो जास्त, तर त्याच्यामध्ये तिरफळं येतातच. त्याच्या मागचं कारण पण आहे, बऱ्याच माशांचा एक स्ट्रॉंग फ्लेवर असतो, तर त्याचं एक बॅलन्स करण्यासाठी हे त्रिफळा वापरतात आणि तो फ्लेवर पण त्यात मिक्स चांगला होतो. जसं आपण कोकम वापरतो, कोकम आगळ वापरतो, तसं हे त्रिफळा पण जास्त करून आपल्या जेवणामध्ये असतं माशांच्या रेसिपी करीमध्ये. तसं कारवारी पद्धती, GSB पद्धतीचं जे जेवण असतं सारस्वत पद्धतीचं, त्याच्यामध्ये हे त्रिफळा वगैरे पडतं, तर ते हे ग्रेव्ही पण छान वाटली.
मस्त झालं एकदम.
इकडे पापलेट आहेत करीमधले, ते ट्राय करूया. पापलेट पण फ्रेश आहेत, मासे फ्रेश आहेत इथे, त्यामुळे करी पण छान लागते.
मस्त.
आणि इकडे हे आहे सुरमई, सुरमई ट्राय करूया. वा, सुपर आणि अल्टिमेट. इकडचं लोकेशन गुगल मॅपचा सगळं देईन मी, ॲड्रेस वगैरे. Must try.
आवडलं तुला जेवण? किती मस्त, छान आहे जेवण.
छान आहे, प्रांजूला पण आवडलंय. जसं हे खोबरेल तेल आणि हिंगाचं पाणी ऍड केलं याच्यामध्ये. तिला विचारते कसं लागतंय, वेगळा फ्लेवर येतोय. <laughs> असं काहीतरी वेगळं ट्राय केलंय आम्ही आज आम्हाला. भात असं तुम्हाला पॉलिश भात नाही बघायला मिळणार इकडे. असं तुम्हाला एक बोलतात ना अनपॉलिश भात आहे तो आपण इकडे ते सर्व करतात. आणि आपण आता ग्रेव्ही सोबत हे ट्राय करणार आहोत, त्रिफळावाली ग्रेव्ही जी आहे ते करी त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं हा एक तुम्ही फ्लेवर असा ट्राय करू शकता. याच्यामध्ये तेल ॲड करून, हिंगाचं पाणी ॲड करून वेगळे अजून दोन फ्लेवर पण तुम्हाला बनवता येतील. नुसतं फक्त त्रिफळा येत नाही, हळदीचा पण ते जो फ्लेवर आहे तो येतोय ना.
हो.
तर आम्ही या ठिकाणी फॅमिलीसहित छान असं जेवण केलं, जिथे आम्ही GSB Karwari पद्धतीचं जेवण जेवलो. त्याच्यामध्ये छान छान रेसिपी मेनूज होते. जेवण झाल्यानंतर स्वीटमध्ये गुलाबजामुन आणि खरवस मुलांनी ट्राय केली, ती पण खूपच छान होती. तुम्ही कधी आलात तर नक्की जरूर ट्राय करा. हे यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे, याचं तुम्हाला इकडचा कॉन्टॅक्ट नंबर पण दाखवतोय. स्विगी झोमॅटोवर पण ऑर्डर घेतात आणि हा ॲड्रेस आहे. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनमध्ये पण तुम्हाला नंबर देईन, तुम्ही कधी येऊ शकता, नंबर आहे, सेव्ह करून ठेवा किंवा इन्क्वायरी करून तुम्ही इकडे येऊ शकता.
या ठिकाणी मासळी रेस्टॉरंटचं हे किचन आहे. किचनमध्ये तुम्ही बघाल तर आतमध्ये सगळ्या प्रकारचे पदार्थ फ्रेश रिफ्रेश इथे बनवले जातात. त्यामध्ये कोळंबीच्या वेगळ्या रेसिपी, करी बनवल्या जातात आणि त्यासाठी इथे जी मच्छी वापरतात ती जवळूनच मासे बंदर जवळ असल्यामुळे तिथून ते घेऊन येतात आणि इथे बनवून आपल्याला ते सर्व करतात. तर इथल्या बनवण्याची पद्धत पण आम्हाला बघायला मिळाली आणि इथले कुक आणि जे काही वेटर, शेफ वगैरे आहेत ते व्यवस्थित ट्रेन केलेले आहेत, ते आम्ही इथे बघितले आणि इथले छान छान पदार्थ चाखले. तुम्ही सुद्धा कधी आलात त्या ठिकाणी जरूर भेट द्या आणि इथली लज्जत काय आहे ती जरूर अनुभवा तुम्ही पण. तर चला, आमचं जेवण झालेलं आहे कम्प्लीट, बिलसुद्धा पेड झालेलं आहे आणि इकडे छान वाटलं येऊन, इकडचं जेवण छान वाटलं, आवडलं, मुलांना आवडलं. आणि इकडचं टायमिंग बऱ्याच जणांना आता जाणून घ्यायचं असेल तर इकडे 11 वाजता जसं यांचं हॉटेल सुरू होतं, म्हणजे सगळं सेटअप करायला वगैरे 12 वाजता यांचं सर्विंग सुरू होतं, म्हणजे कस्टमर खवय्ये येतात सगळे जेवायला आणि 3:30पर्यंत असतो टायमिंग आणि संध्याकाळी परत 6 वाजता सुरू होते, अगदी 12 वाजेपर्यंत सुरू असतं. तर ह्या पिरियडमध्ये तुम्ही कधी पण या हॉटेलला येऊन मस्त मनमुराद आनंद घेऊ शकता आणि छान वाटलं ओव्हरऑल. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल, नवीन गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करताना तिथल्या गोष्टी सांगताना तुम्हाला पण त्या गोष्टी आनंद होत असेल बघायला, म्हणजे चांगलं वाटलं असेल. तर चला म्हणजे हा व्हिडिओकडे संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय. आता इथून कुठे जाऊया फिरायला?
नाही, गार्डनला.
ओके.